नमस्कार, माझे नाव ओवी मयूर दंडे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन स्पर्धेत भाग घेतला आहे. मी चौथ्या वर्गात शिकत असून गट क्रमांक 2 मध्ये भाग घेतला आहे. मी गजानन महाराजांची नगरी शेगावमध्ये राहते. आज मी भगवद्गीतेचा 12वा अध्याय मराठी अर्थासहित म्हणणार आहे. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. अर्जुन म्हणाला, जे अन्य प्रेमी भक्तजन पूर्वी सांगितलेल्या आपल्या भजन ध्यानात निरंतर मग्न राहून आपणा सगुणरूप परमेश्वराची आणि दुसरे जे केवळ अविनाशी सच्चिदानंद घन निराकार ब्रह्माचीच अतिश्रेष्ठ भावाने उपासना करतात, त्या दोन्ही प्रकारांच्या भक्तांमध्ये अतिशय उत्तम योगवेत्ते कोण होतात? श्री भगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, माझ्या ठिकाणी मन एकाग्र करून माझ्या भजन ध्यानात रत झालेले जे भक्तजन अतिशय श्रेष्ठ श्रद्धेने युक्त होऊन माझ्या सगुण रूप परमेश्वराला भजतात, ते मला योग्यामध्ये अतिउत्तम योगी वाटतात. ये त्वक्षरमनिर्देश्यम अव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवं संनियम्येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः. परंतु जे पुरुष इंद्रिय समूहाला चांगल्या प्रकारे ताब्यात ठेवून मनबुद्धीच्या पलीकडे असणाऱ्या सर्वव्यापी अवर्णनीय आणि नेहमी एकरूप असणारे नित्य अचल निराकार अविनाशी सच्चिदानंद घन ब्रह्माची निरंतर ऐक्य भावनेने ध्यान करीत उपासना करतात, ते सर्व भूतमात्रांच्या कल्याणात तत्पर होऊन आणि सर्वांच्या ठिकाणी समान भाव ठेवणारे योगी मलाच येऊन मिळतात. धन्यवाद.